नमस्कार. आजच्या आपल्या या चर्चेत सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पर्यावरण आणि समाज यांचं नातं किती गुंतागुंतीचं आहे हे काही महत्त्वाच्या उतार्यांच्या आधारे आपण समजून घेऊया.
हो, नमस्कार. हा विषय खरंच खूप महत्वाचा आहे.
आपलं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. निसर्ग आणि समाज एकमेकांना कसे आकार देतात आणि पर्यावरणाच्या ज्या समस्या आहेत त्या फक्त म्हणजे तांत्रिक किंवा नैसर्गिक आहेत की सामाजिक पण आहेत हे आपल्याला तपासायचं आहे.
अगदी. आपण रोजच्या जगण्यातल्या वस्तू बघितल्या तरी हे लक्षात येतं.
बरोबर. कधी विचार केलाय की आपल्या अगदी जवळची वस्तू, समजा ही ऑफिसमधली खुर्ची, ही कुठून आली असेल? तिचा पूर्ण प्रवास जर बघितला तर तो नैसर्गिक संसाधनांपासून सुरू होतो.
आणि मग तो जगभरातल्या सामाजिक आणि आर्थिक व्यवस्थांशी जोडला जातो. हे जे कनेक्शन आहे ना, ते उलगडणं महत्वाचं आहे.
सुरुवात तर अगदी बेसिकपासून करूया. निसर्ग समाजाला आकार देतो हे तर उघड आहे. म्हणजे बघा ना, गंगेचं मैदान आहे, सुपीक आहे.
हो.
त्यामुळे तिथे शेती चांगली होते, लोकसंख्या घनदाट आहे. याउलट राजस्थानात वाळवंट आहे, मग तिथे आपल्याला वेगळ्या प्रकारचा समाज दिसतो, फिरस्ते पशुपालक वगैरे.
अगदी बरोबर. हे नातं एका बाजूने स्पष्ट दिसतं, पण दुसरा आणि माझ्यामते जास्त महत्वाचा मुद्दा हा आहे की समाजसुद्धा निसर्गाला सक्रियपणे बदलतो. तो फक्त निसर्गाला स्वीकारत नाही.
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे कसं?
उदाहरणार्थ भांडवलशाही अर्थव्यवस्था बघा.
हं.
तिच्यामुळे काय झाला? मोठ्या प्रमाणावर औद्योगिक उत्पादन सुरू झालं, गाड्या आल्या आणि ह्याचे परिणाम आपण आज भोगतोय.
हं, हं.
प्रदूषण वाढलं, तेलावरून जागतिक स्तरावर संघर्ष सुरू झाले आणि अर्थातच जागतिक तापमान वाढ. हे सगळं कुठून आलं? तर या सामाजिक आर्थिक बदलांमधून.
म्हणजे आपण निसर्गाला फक्त वापरत नाही तर त्याला बदलतो सुद्धा. तुम्ही म्हणालात तसं दिल्लीतलं रेज फॉरेस्ट आहे किंवा कॉर्बेट नॅशनल पार्कमधले जे गवताळ प्रदेश आहेत.
हो.
हं. हे आज आपल्याला एकदम नैसर्गिक वाटतात, पण खरं तर त्यांचं सध्याचं स्वरूप हे मानवी हस्तक्षेपामुळे आले आहे, नाही का?
अगदी. ते मानवनिर्मित आहेत किंवा निदान मानवी प्रभावामुळे बदललेले आहेत. आणि हा मानवी हस्तक्षेप कसा होतो, कोण करतं, त्याचे परिणाम काय होतात, हे सगळं सामाजिक रचना ठरवतात.
सामाजिक रचना म्हणजे कशा प्रकारच्या?
म्हणजे उदाहरणार्थ मालमत्तेचे संबंध. जमिनीवर, पाण्यावर, जंगलावर कुणाची मालकी आहे? सरकारची की खाजगी की समाजाची?
अच्छा.
या मालकी हक्कांवरून ठरतं की त्या संसाधनांचा वापर कसा होणार, कोण करणार.
याचबरोबर समाजात कामाची विभागणी कशी आहे, म्हणजे श्रमविभाजन.
श्रमविभाजन म्हणजे?
उदाहरणार्थ आपल्या ग्रामीण भागात बघा, पाणी आणणं, जळणासाठी लाकूड गोळा करणं ही कामं आजही प्रामुख्याने महिलाच करतात.
हो, हे खरंय.
याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो, त्यांच्या वेळेवर होतो, पण यामुळे पर्यावरणाशी त्यांचं एक विशिष्ट नातं तयार होतं, जे पुरुषांपेक्षा वेगळं असू शकतं.
म्हणजे ह्या सामाजिक गोष्टी, मालकी हक्क किंवा कामाची लिंगाधारित विभागणी या थेट ठरवतात की कोण संसाधनांचा किती वापर करणार आणि त्याचे परिणाम कोण भोगणार. आणि इथेच मग विषमता येते, बरोबर?
अगदी बरोबर. ही विषमता पर्यावरणाच्या समस्यांमध्ये खूप स्पष्टपणे दिसते. आपण सध्याच्या काही मोठ्या समस्या बघूया. एक म्हणजे संसाधनांचा ऱ्हास.
हम्म.
भारतात भूजल पातळी किती वेगाने खाली चालली आहे, जैवविविधता कमी होतीये, जंगलं कमी होत आहेत. दुसरा म्हणजे प्रदूषण.
हो, प्रदूषण तर मोठं आव्हान आहे. हवा, पाणी.
अगदी. हवेचं प्रदूषण विशेषतः शहरांमध्ये, आणि घरात चुली वापरल्यामुळे जो धूर होतो त्याचा स्त्रिया आणि लहान मुलांच्या आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. पाण्याचं प्रदूषण आहेच, ध्वनी प्रदूषण पण वाढतंय.
आणि तिसरा मोठा मुद्दा म्हणजे जागतिक तापमानवाढ.
हो, क्लायमेट चेंज. त्याचे परिणाम तर आता आपल्याला प्रत्यक्ष दिसायला लागले आहेत. अवकाळी पाऊस, पूर, दुष्काळ. यात जनुकीय बदल केलेल्या जीवांचा, जीएमओजचा मुद्दा पण आहे, ज्याचे फायदे तोटे आणि दीर्घकालीन परिणाम यावर अजून बरीच चर्चा सुरू आहे.
आणि या सगळ्या समस्यांचा फटका सर्वांना सारखा बसत नाही, हेच तुम्ही मगाशी म्हणत होतात ना? विषमता इथे दिसते.
नक्कीच. इथेच सामाजिक स्थान आणि शक्तीचा फरक पडतो. गुजरातच्या कच्छमधलं उदाहरण खूप बोलकं आहे. तिथे जेव्हा पाण्याची टंचाई निर्माण होते, तेव्हा जे श्रीमंत शेतकरी आहेत ते खोल बोरवेल खोदू शकतात.
हां.
त्यांच्याकडे पैसा असतो, तंत्रज्ञान असतं, ते पाणी मिळवतात.
अच्छा.
पण त्याच गावातले जे गरीब लोक आहेत, ज्यांच्याकडे हे साधनं नाहीत, त्यांना अक्षरशः पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा भटकावं लागतं. म्हणजे संकट एकच, पाण्याची टंचाई, पण त्याचे परिणाम सामाजिक आणि आर्थिक स्थितीनुसार किती वेगळे आहेत.
बापरे! म्हणजे पर्यावरणाची समस्या ही वरवर नैसर्गिक दिसत असली तरी तिची मुळं समाजात विषमतेत रुतलेली आहेत.
अगदी. याच विचाराला सामाजिक पर्यावरणशास्त्र किंवा सोशल इकॉलॉजी म्हणतात. हा विचार मांडतो की पर्यावरणाचा ऱ्हास हा मुळात समाजातल्या विषमतेतून, वर्चस्वाच्या संबंधांमधून निर्माण होतो.
याचं अजून एखादं उदाहरण देता येईल?
भोपाळ वायू दुर्घटना आठवते? ती फक्त एक तांत्रिक चूक नव्हती.
नाही, नक्कीच नाही. तिथे सुरक्षिततेचे नियम पाळले गेले नाहीत. का? कारण कंपनीचा नफा हा तिथल्या कामगारांच्या आणि आसपासच्या लोकांच्या जीवापेक्षा जास्त महत्त्वाचा मानला गेला. प्रशासकीय दुर्लक्ष होतं. हे सगळं सामाजिक आणि राजकीय होतं. तांत्रिक अपयश हे त्याचं एक बाह्य रूप होतं फक्त.
हे खरंच खूप गंभीर आहे. मग यावर उपाय काय? आपण नेहमी शाश्वत विकास किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंटबद्दल ऐकतो.
हो, शाश्वत विकासाची संकल्पना खूप महत्वाची आहे. म्हणजे काय, तर भविष्यातल्या पिढ्यांच्या गरजा पूर्ण करण्याच्या क्षमतेशी तडजोड न करता आजच्या आपल्या गरजा पूर्ण करणं.
पण हे प्रत्यक्षात कसं आणायचं?
इथेच खरी मेख आहे.
हा विकास केवळ तंत्रज्ञानाने किंवा वरवरच्या उपायांनी साधता येणार नाही. जोपर्यंत समाजात संसाधनांचं न्याय्य वाटप होत नाही, जोपर्यंत सामाजिक विषमता कमी होत नाही, तोपर्यंत खरा शाश्वत विकास शक्य नाही.
म्हणजे सामाजिक समानता आणि शाश्वत विकास हे जोडलेले आहेत? अगदी. कारण विषमताच अनेकदा संसाधनांच्या अतिवापराला किंवा गैरव्यवस्थापनाला कारणीभूत ठरते. गरीब माणूस जगण्यासाठी पर्यावरणाचा आधार घेतो, तर श्रीमंत वर्ग अधिक नफ्यासाठी किंवा उपभोगासाठी संसाधनांचा अतिरेकी वापर करतो.
याचंच एक भयानक रूप आपल्याला भारतातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये दिसतं का, जिथे पर्यावरणीय आणि सामाजिक आर्थिक कारणे एकत्र येतात?
बरोबर, अगदी नेमकं उदाहरण आहे हे. पाण्याची कमतरता, बदललेलं हवामान हे झाले पर्यावरणीय घटक. पण त्याचबरोबर महागडी बियाणं, कीटकनाशकं, बाजारात मिळणारा अनिश्चित भाव, कर्जाचा बोझा हे सगळे सामाजिक आणि आर्थिक घटक आहेत.
हम्म.
या सगळ्यांच्या एकत्रित दबावाखाली शेतकरी येतो आणि मग आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं जातं. हे स्पष्ट करतं की पर्यावरणाचे आणि समाजाचे प्रश्न आपण वेगळे करू शकत नाही. ते एकमेकांत पूर्णपणे गुंतलेले आहेत.
तर या सगळ्या चर्चेचा रोख स्पष्ट आहे. पर्यावरणाचे जे प्रश्न आहेत ते आपल्या समाजाच्या रचनेपासून, तिथल्या विषमतेपासून आणि आपण निसर्गाकडे कसं बघतो, आपली मूल्य काय आहेत, यापासून वेगळे नाहीयेत.
हो, आणि म्हणूनच शेवटी कळीचा प्रश्न उभा राहतो. जर आपल्या सामाजिक आणि आर्थिक व्यवस्थाच पर्यावरणाच्या समस्या निर्माण करत असतील किंवा त्या अधिक गंभीर बनवत असतील, तर मग केवळ तंत्रज्ञान बदलून किंवा काही वरवरचे कायदे करून या समस्या खरंच सुटतील का?
हं.
की आपल्याला या समस्यांच्या मुळाशी जावं लागेल? म्हणजे समाजातली विषमता, संसाधनांची मालकी, नियंत्रणाचे प्रश्न यावर थेट काम करण्याची गरज आहे. कदाचित अधिक मूलभूत सामाजिक बदलांशिवाय पर्याय नाही, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.